संत गाडगेबाबांचं नाव दिलं गेलं आणि संत गाडगेबाबांनी जी मूल्य आपल्याला दिली ती डोळ्यासमोर ठेवून आज आपले विद्यापीठ मार्गक्रमण करत आहे. त्यांच्याच नावाने असलेल्या वृद्धाश्रमात जाऊन तेथील जे रहिवासी आहेत त्यांची भेट घ्यावी, त्यांच्याशी संवाद साधावा आणि शक्य झाल्यास त्यांच्याकरता काहीतरी करावं, हा एक विचार अनेक दिवसांपासून मनात होता, डोक्यात होता आणि त्यांची आज त्या निमित्ताने आज इथे माझी भेट झालेली आहे. आपण सर्वांना भेटून मला खरोखर अतिशय आनंद वाटतो आहे, समाधान वाटतो आहे आणि आयुष्याच्या संध्याकाळी आपण सर्व या वृद्धाश्रमात राहत आहात, त्या निमित्ताने मी आपण सर्वांना आश्वासन देतो की आपण सर्वांच्या पाठीशी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ निश्चितपणे आहे आणि आपल्या एका वाटचालीकरता, आपल्या एकंदरीत मार्गक्रमणाकरता विद्यापीठ सतत आपल्या बरोबर राहील. आणि त्याच अनुषंगाने आपण सर्व आज इथे ज्येष्ठ वडीलधारे आहात, आपण सर्वांचा आशीर्वाद संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पाठीमागे सदैव राहू राहू द्यावा आणि आपले संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ जे आहे ते उत्तरोत्तर चांगली प्रगती करो, त्याचे यशाचे मोठे मोठे शिखर गाठो, अशी एक असा एक आशीर्वाद आपण सर्वांनी या निमित्ताने विद्यापीठाला द्यावा अशी आपण सर्वांना विनंती करतो.
संत गाडगेबाबा वृद्धाश्रमामध्ये आज संत गाडगेबाबा विद्यापीठाचे आदरणीय मिलिंदजी बारहाते कुलगुरू साहेब या ठिकाणी आले. सर्वांना सर्व वृद्धांशी संवाद साधला आणि त्यांना भेटवस्तू वाटप केली आणि त्यांच्यासोबत हितगुज झाले. सर्वांना आनंद झाला. या गाडगेबाबाच्या भूमीमध्ये येऊन या पवित्र ठिकाणी अजून पवित्र झालं हे ठिकाण. या ठिकाणी असंच या ठिकाणी यांचं त्यांनी सांगितलं की तुम्हाला काहीही काम पडल्यास आम्हाला तुम्ही सांगा, तु विद्यापीठ तुमच्यासोबत आहे. त्याबद्दल त्या साहेबांचे आम्ही शतशः आभारी आहोत.